मुळात तर हा रस्ता मुळात हा रस्ता पूर्वीचा वडगाव तळेगाव साखळी रस्ता, ह्या साखळी रस्ता ओपन करण्यासाठी आमच्या वडगावच्या ज्येष्ठ नागरिकांनी सोपानराव अण्णा म्हाळसकर असतील, गुलाब का बा बबनदादा असतील, रामभाऊ खराडे असतील, या सर्वांनी प्रयत्न करून हा रस्ता खुल्ला केला. ह्या रस्त्यावरती एम I D C सतरा नंबर प्रभाग, सोळा नंबर प्रभाग म्हणजे वडगावातील कमीत कमी पंचवीस ते तीस टक्के लोकसंख्या वापरातला रस्ता आहे हा. आणि ह्या रस्त्याचं कामकाज तीन वर्षापूर्वी ज्यांनी केलंय त्यांना आम्ही तत्कालीन वेळेला पडलेले खड्ड्यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर पत्र पण दिलं होतं त्यांना नगरसेवकामार्फत की ह्या कॉन्ट्रॅक्टरचे रक्कम देऊ नये.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
परंतु टक्केवारीच्या नादामध्ये पैसे खाण्याच्यासाठी तिथं त्या लोकांचे पैसे पण काढले आणि आता या रस्त्याची ही परिस्थिती झालेली आहे. जसं आंदोलनाचा इशारा देताच लगेच अकुशल कामगारांच्या मार्फत म्हणा, आता ह्यो जो रस्ता केला याच्यात कोणत्या ग्रेडचं तुम्ही मिक्सिंग वापरलं याचंही कुणाला सांगता येणार नाही. ते एम टेन आहे का, एम फिफ्टीन आहे का, एम फोर्टीन आहे का, आपलं एम फिफ्टी ट्वेंटी फाय हे कुणालाच माहीत नाही. इथं येणारी ही वर्दळ इतकी हेवी आहे, हा जिल्हा मार्ग आहे, तर त्याच्यामुळे याच्यावरतून होणारी जी वाहतूक आहे ना ती हेवी वाहतूक असती. आता इथं अकुशल कामगारांनी टाकलं, तुम्ही जर एम ट्वेंटी टाकलं तर याच्यावरती तो टिकणारच नाहीये. याच्यात किती ग्रेडचं मटेरियल टाकलं हे सुद्धा कुणी जाहीर इथं सांगायला नाही किंवा प्रशासनाचा माणूसही या ठिकाणी आलेला नाही. तर आम्ही वडगावकर भारतीय वडगाव भारतीय जनता पार्टी असून सर्व पक्ष असून, आता पक्ष नाही पण सर्व पक्ष असतील, सर्व पक्षीयांना इथून वापर करावा लागतो. आम्ही सगळ्यांनी नगरपंचायतीला इशारा दिलेला आहे. तत्कालीन जे प्रशासनाची लोक होती ती आता सांगितलं सभापतींनी की एक जाहिरात करायची की आमच्या इथं तुमचे कुणी पण सांगा की आम तुमचे चेंबर दुरुस्त केले जातील, परंतु तुम्हाला सांगतो चेंबर हे निकृष्ट दर्जाचे लावायचे आणि नंतर ते दुरुस्ती करायचे आणि मी काम केलं याचा टेंबा आहे ना ते व्हॉट्सअप फेसबुकवरती टाकायचे. पगारी लोक आहेतच म्हणायला, ती पगारावरती चालूच असतात. जिथं अहो काम हे शासनाचं आणि खाजगी लोकांचे फोटो काढण्याचा अधिकार दिला कोणी तुम्हाला? नगरसेवक आहात का तुम्ही, नगराध्यक्ष आहात, हात कोण तुम्ही इथं फोटो काढायला? तर अशा पद्धतीचं जे कामकाज वडगावमध्ये चाललं याचा मी जाहीर निषेध करतो आणि इथून पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी असेल, सर्व पक्ष असेल, याला सडेतोड उत्तर दिलं जाईल अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो.
जर ह्या रस्त्याचं काम झालं नाही तर तुम्ही तुमच्या भाषणामध्ये बोलले.
पुढचा इशारा काय असेल?
खरं तर हा वडगावचा प्रमुख रस्ता म्हणून ओळखला जाणारा वडगाव साखळी रस्ता आहे. या रस्त्याचं काम गेल्या तीन वर्षापूर्वी करण्यात आलं होतं. तीन कोटी दोन कोटी पंधरा लाख रुपये इतका खर्च करून या रस्त्याचं डांबरीकरण व रुंदीकरण करण्यात आलं होतं. मात्र या रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं झाल्यामुळे या रस्त्यावरती पूर्णपणे खड्डे पडलेले आहेत आणि या खड्ड्यांच्या विरोधात या प्रशासनाचं या ठिकाणी श्राद्ध घालण्यासाठी ही वडगावकर आमचे ग्रामस्थ आणि आमच्या प्रभागातील नागरिक उपस्थित आहेत. खरं तर हे श्राद्ध फक्त आम्ही आता खड्ड्यांचं घातलंय आणि जर यापुढे जर या रस्त्याची दुरुस्ती नाही झाली तर जे कोण मुख्य अधिकारी आहे त्यांचं पण श्राद्ध आम्ही या ठिकाणी घालू, एवढं आपल्या माध्यमातून सांगतोय.
पुढचा काय इशारा राहणार आहे?
पुढचा इशारा एकच आहे, या रस्त्याचं जे काय आता दुरुस्ती आहे ती त्वरित या ठिकाणी चालू केली पाहिजे आणि पावसाळा संपल्यानंतर या रस्त्याचं पूर्ण डांबरीकरण जे इस्टिमेट प्रमाणे या ठिकाणी ज्या ठेकेदाराला देण्यात आलं होतं त्या ठेकेदाराच्या माध्यमातून करण्यात यावं, नाहीतर त्या ठेकेदाराला दंडात्मक कारवाई करून काळ्या यादीमध्ये त्या ठेकेदाराचं नाव समाविष्ट करून दुसरा ठेकेदार या ठिकाणी नेमून हे काम पूर्ण करावं, अशी आमची वडगावकरांची मागणी.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.